राजीव गांधी आंतरराष्ट्रीय स्टेडियम, हैदराबाद येथे खेळल्या जाणाऱ्या आजच्या I P L दोन हजार पंचवीस सामन्यासाठी पिच अहवाल खालीलप्रमाणे आहे. पिचचे स्वरूप. हे मैदान फलंदाजांसाठी अनुकूल मानले जाते. पिच कोरडी, सपाट आणि कठीण असल्यामुळे चेंडू बॅटवर चांगला येतो. फलंदाजांना त्यांच्या फटक्यांची अंमलबजावणी करणे सोपे जाते. मात्र सामन्याच्या उत्तरार्धात फिरकी गोलंदाजांना थोडी मदत मिळू शकते. आउटफील्ड आणि सीमारेषा. मैदानाची आउटफील्ड जलद आहे, ज्यामुळे चेंडू सहज सीमारेषेपर्यंत पोहोचतो. सरासरी सरळ सीमारेषा सुमारे त्र्याहत्तर मीटर लांब असून चौरस सीमारेषा सुमारे त्रेसष्ट ते मीटर लांब आहेत. ड्यू फॅक्टर. रात्रकालीन सामन्यांमध्ये ड्यूचा प्रभाव दिसू शकतो, ज्यामुळे गोलंदाजांना चेंडूवर नियंत्रण ठेवणे कठीण होऊ शकते. त्यामुळे नाणेफेक जिंकणाऱ्या संघाने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेणे फायदेशीर ठरू शकते. आकडेवारी. I P L सामन्यांमध्ये एकूण सामने एकोणऐंशी. प्रथम फलंदाजी करणाऱ्या संघाने विजय मिळवले पस्तीस. प्रथम गोलंदाजी करणाऱ्या संघाने विजय मिळवले चव्वेचाळीस. सरासरी पहिल्या डावाचा स्कोअर एकशे बासष्ट पूर्णांक एकोणसत्तर शतांश. उच्चतम आणि न्यूनतम स्कोअर. उच्चतम स्कोअर सनरायझर्स हैदराबादने राजस्थान रॉयल्स विरुद्ध दोन हजार पंचवीसमध्ये दोनशे शहाऐंशी छेद सहा धावा केल्या. न्यूनतम स्कोअर दिल्ली डेअरडेव्हिल्सने दोन हजार तेरामध्ये ऐंशी धावा केल्या. निष्कर्ष. या मैदानावर फलंदाजांना चांगली संधी मिळते, परंतु फिरकी गोलंदाजांनाही मदत मिळू शकते. नाणेफेक जिंकणाऱ्या संघाने प्रथम गोलंदाजी करण्याचा विचार करावा, कारण ड्यूमुळे दुसऱ्या डावात फलंदाजी सुलभ होऊ शकते. अतिरिक्त माहिती. राजीव गांधी स्टेडियमची खेळपट्टी फलंदाजांसाठी स्वर्ग मानली जाते. या ठिकाणी दोनशेचा स्कोअर मोठा नसतो. वेगवान गोलंदाजांना सुरुवातीच्या षटकांमध्ये मदत मिळू शकते. या स्टेडियममध्ये मोठ्या प्रमाणात चौके आणि षटकार बघायला मिळतात. मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटेल.